झाला तो अतिशय हृदयाचा सोहळा होता आणि माझ्यासाठी विशेष करून हा फार म्हणजे खास सोहळा होता, कारण मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. माझे आजोबा कैलासवासी शंकरराव राऊत हे या संस्थेचे माजी अध्यक्ष होते. त्यामुळे हा सोहळा अतिशय महत्त्वाचा आहे. आमच्या कुटुंबातील, आमच्या गावातील सर्व विद्यार्थी या शाळेत शिकलेले आहेत आणि अशा या शाळेच्या इमारतीची पूर्वी जी अवस्था होती ती पाहून अतिशय वाईट वाटायचं एक माजी विद्यार्थी म्हणून. परंतु नित्यानंद बाबांच्या कृपेने कल्याणपूर साहेबांनी या शाळेला, या संस्थेला आणि या परिसराला ही जी भव्य दिव्य अशी इमारत दिलेली आहे आणि कुठेही स्वतःच्या नावाचा गवगवा न करता अतिशय निस्वार्थीपणे त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने जो त्याग केलेला आहे आणि जे दान केलेलं आहे, यामुळे या संस्थेला, या विद्यार्थ्यांना, या शाळेतील या परिसराला याचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचे आम्ही आभार मानतो आणि असंच त्यांची कृपा या संस्थेवर होत राहावी अशी नित्यानंद बाबांचरणी प्रार्थना करतो.
Thank you. आता एक गणेशपुरीच्या भागात एवढं मोठं कॉलेज झालं आणि त्या कॉलेजमध्ये काय काय अडचणी होत्या आणि कसं तुम्ही म्हणजे तुमच्या मदतीने कसं काय झालं हे एवढं मोठं कार्य?
एकूणच हे जे कॉलेज बांधण्यामध्ये किंवा ही इमारत बांधण्यामध्ये या संस्थेला ज्या कल्याणपूरकर सरांनी जी मदत केली ती अतिशय मोलाची मदत आहे. संस्थेला काही अडचणी या भागामध्ये आल्या, परंतु कल्याणपूरकर सरांनी या भागासाठी, या आदिवासी भाग आहे, या भागातल्या तरुणांसाठी हे इथे कॉलेज झालं पाहिजे हाच मनाशी गाठ बांधून त्यांनी या संस्थेला मदत केली आणि आज आपण ती इमारत पाहतोय. प्रशस्त इमारत या भागामध्ये झालेली आहे. मी सुरेंद्र कल्याणपूरकर सरांचे मनापासून माझ्या श्रमजीवी संघटनेच्या वतीने मी आभार मानतो की अशा पद्धतीने शिक्षणामध्ये उपाशी राहणाऱ्या कुपोषित मुलांसाठी, आरोग्यासाठी ते नेहमीच या भागामध्ये मदत करीत आहेत, शिक्षणासाठी मदत करीत आहेत. मी पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
प्रणाम करते आणि आपले सगळ्यांचे मार्गदर्शक ज्यांचं आता प्रत्येक वक्त्याने ज्यांचं भरभरून कौतुक केलेलं आहे आणि अशाच कौतुकास जे खरोखर पात्र आहेत, माझे पितृतुल्य असे कल्याणपूर सर आणि सन्माननीय व्यासपीठ. खरं श्रमजीवी संघटनेची कार्याध्यक्ष असल्यामुळे आम्हाला आंदोलनामध्ये भाषण करायची जास्त सवय आहे. अशा कार्यक्रमांमध्ये क्वचित बोलण्याची संधी मिळते, पण मी थोडक्यात सांगेन की आपण मगासपासून दानाच्या बाबतीत बोलतोय, तर दान हे प्रत्येक व्यक्तीने करायलाच पाहिजे, त्याच्या त्याच्या कुवतीनुसार करायला पाहिजे. आणि अन्नदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान हे मानलं जातं. आणि अन्नदानानंतर जर कोणतं सर्वश्रेष्ठ दान असेल तर ते विद्येचं दान आहे, शिक्षेचं दान आहे. आणि आता ह्या काळामध्ये जर आपल्याला आपल्या देशाची खरंच प्रगती करायची असेल, गरिबी मिटवायची असेल, गोरगरिबांवरचा अन्याय दूर करायचा असेल, तर शिक्षण हेच मुख्य माध्यम आपण सगळ्यांनी मानलं पाहिजे. आणि मला वज्रेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळाचे आभार मानायचे की 1958 पासून त्यांनी जे व्रत घेतलेलं आहे आणि जो काही शिक्षणाचा प्रसार त्यांनी सुरू केलेला आहे, शिरसाड पासून मला वाटतं आंबाडी, भिवंडी, वाड्यापर्यंत सगळ्याच परिसरातली मुलं मुली या ठिकाणी येऊन शिक्षण घेत आहेत इतके वर्ष, आणि इतक्या मुलांच्या प्रगतीमध्ये वज्रेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळाचा सहभाग आहे. त्यामुळे त्यांचं मला श्रमजीवी संघटनेच्या वतीने, विवेक भाऊंच्या वतीने मला खूप खूप आभार मानायचे की अशा प्रकारच्या जास्तीत जास्त संस्था आपल्या समाजामध्ये असतील तर कोणीही मुलगा कोणीही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आणि अशा संस्थांच्या पाठीमागे कल्याणपूर सरांसारखे दाते नसतील तर अशा संस्था चालणं हे खूप कठीण होऊन जाईल. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने, श्रमजीवी संघटनेच्या वतीने मला कल्याणपूर सर साहेबांचे खूप खूप धन्यवाद द्यायचे. आणि त्यांचं नेहमीच असतं की मगाशी आपण प्रस्तावनेत ऐकलं की मैं कुछ भी दूंगा लेकिन मैं आऊंगा नहीं.